आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सर्व भक्त मंडळींना नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजपासून नवरात्र उत्सव चालू झालेला आहे. आज घटस्थापना असल्यामुळे पहिला दिवस आहे. आम्ही देवीला अलंकाराने व नवीन भरजरी साडीने सजवलेले आहे. तसेच पाना फुलाची पूजा करून आम्ही देवीला अगदी उठावदार करून ठेवलेलं आहे. तरी सर्व भक्तांनी या पूजेचा लाभ घ्यावा.